पुण्याची वाहतूक कोंडी आपल्यासाठी काही नवीन नाहीये. आता केंद्रीय मंत्री असणाऱ्या नितीन गडकरी यांना सुद्धा पुण्याच्या वाहतूक कोंडीचा सामना करायला लागला. पुण्यातील शनिवार वाडा ते स्वारगेट दरम्यान भुयारी मार्ग करायचा आहे आणि यासाठी पाहणी करण्यासाठी आज नितीन गडकरी हे पुणे दौऱ्यावर होते. मात्र ज्यावेळी ते शनिवार वाड्याच्या इथे गेले आणि पाहणी करणार होते त्यावेळी त्यांना स्वतःला या वाहतूक कोंडीचा सामना करावा लागलाय आणि त्यांनी हा पाहणी दौरा रद्द केलाय. मात्र यामध्ये तिथले स्थानिक आमदार असणारे हेमंत रासने यांनी या संदर्भातली माहिती दिली आहे. प्रशासन आणि पोलीस यांचा समन्वय नसल्यामुळे ही वाहतूक कोंडी झाली आणि त्यामुळे हा संपूर्ण दौरा रद्द करण्यात आला असल्याचं त्यांच्याकडून सांगण्यात आलंय. एकूणच या संदर्भात आता हेमंत रासने यांच्याकडून अधिकची माहिती देण्यात आलेली आहे. ते या संदर्भातलं निवेदन देणार आहेत आणि त्यानंतर याची एक बैठक जी आहे महत्वाची ती सुद्धा पार पडणार आहे. त्यामुळे आता केंद्रीय रस्ते वाहतूक आणि महामार्गाचे मंत्री असणारे नितीन गडकरी यांना स्वतःला पुण्याच्या वाहतूक कोंडीचा सामना करायला लागल्याचा पाहायला मिळालं. मात्र आता शनिवार वाडा ते स्वारगेट भुयारी मार्ग कधी होणार, याचा शुभारंभ नेमका कधी होतोय हे पाहणं सुद्धा तितकंच महत्वाचं असणार आहे. पुण्याहून मोना यनपुरे, Civic Mirror.